नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अंबड तालुक्यातील चार सर्कल धाकलगाव, साष्ट पिंपळगाव, शहागड, गोंदी या चार सर्कलवरती महायुती महाविकास आघाडी यांची युती होईल की स्वबळावर लढेल यामध्ये सध्या संभ्रम निर्माण झालेला आहे. तर ह्या चार सर्कलमध्ये प्रत्येक उमेदवार आपल्याला उमेदवारी मिळण्यासाठी आपोआपल्या नेत्याकडे आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी आपल्या मताची गोळाबेरीज करून आपले पाठबळ कसे वाढेल यासाठी प्रयत्न करीत आहे. पण एक पाहिलं तर या चारही सर्कलमध्ये ऊसाचा पट्टा असल्याकारणाने यामध्ये ऊसाचे मोठ्या प्रमाणात राजकारण होत आहे असे सुद्धा म्हटलं जातं. यामध्ये ऊसाचं म्हटलं तर आपण समर्थ सहकारी साखर कारखाने, सागर साखर कारखाना हे दोन्ही माजी मंत्री राजेश भैयासाहेब टोपे यांचे आहेत. तर ते ऊसाचं राजकारण मोडीत काढण्यासाठी मध्ये एंट्री केली होती ती सतीश घाटगे साहेबांनी. समृद्धी शुगर या कारखान्याअंतर्गत त्यांनी ऊसाचे मोठ्या प्रमाणात गाळप करत शेतकऱ्यांना एक दिलासा दिला होता आणि त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्याचा ऊस नेण्याचं मोठ्या प्रमाणात काम केलं होतं. त्यामुळे सध्या चारही सर्कलमध्ये सतीश घाटगे पाटील हे सुद्धा सध्या चांगल्या प्रकारे चर्चेत आहे. त्यानंतर आपली वचनपूर्ती पूर्ण करण्यासाठी सध्याचे घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय हिकमतदादा उढाण यांनी सुद्धा वचनपूर्ती करून आपला एक कारखाना सुरू केलेला आहे. त्यामुळे ह्या तिन्ही बड्या नेत्याची सध्या चारही सर्कलमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. पण या चार सर्कलवरती कोणाचं वर्चस्व कायम राहील याकडे आता पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. काही दिवसामध्ये येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका याचं मोठं प्रमाणात वर्चस्व कोणत्या नेत्याचं असेल याकडे आता चर्चा सुरू झालेली आहे आणि याकडे आता पाहणंसुद्धा तेवढं महत्त्वाचं असेल. Krantibhumi Marathi News, Jalna.